हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
हां, कोण बोलत आहे? कुठून बोलत आहे?
मी ठाण्यातून बोलतीये.
ठाणेमधून, ओके.
हां, माझ्या भावासाठी आम्ही स्थळ बघतोय.
आणि भाऊ आहे का? हां, बरं बरं. आणि तो कुठल्या जातीमध्ये आहे?
हां. 96 कोळी मराठा.
96 कोळी मराठा, ओके. आणि 1900 कितीमधला आहे?
हां. 1987चा जन्म आहे त्याचा.
87मधला जन्म आहे, बरं. आणि
हो हो.
शिक्षण काय आलं आहे?
BA झालाय तो.
BA, okay. आणि काय काम करतो?
हां. तो आता अजिंक्यतारा साखर कारखान्याचं हे आहे, पोल्ट्री फार्म आहे.
कुठे आहे?
अजिंक्यतारा पोल्ट्री फार्म साताऱ्यामध्ये.
सातारामध्ये, ओके. हां.
हा, सातारा जिल्ह्यामध्ये ते पोल्ट्री फार्म आहे, तर तिथे तो मॅनेजर म्हणून आहे.
बरं बरं. आणि पगार किती आहे?
पगार त्याला आता सध्या 18,000 आहे.
18,000.
हा.
1900 कितीमधलं?
87.
87. पहिलं लग्न वगैरे झालं होतं?
नाही नाही, पहिलंच हे आहे त्याचा योगच नव्हता.
ठीक आहे, बरं. आणि हां हां.
बरीच वर्ष आम्ही प्रयत्न करतोय.
हां हां हां.
हा, हे पहिलंच लग्न आहे.
बरं बरं. ठीक आहे, चालेल. ओके, ठीक आहे. आणि घर कसं आहे त्याचं?
घर आमचं सांगलीमध्ये आहे. मेन सांगली मिरज रोड आहे, तिथेच आमचं घर आहे.
असं. हां.
घरासमोरच एक आमचीच बिल्डिंग आहे, माझ्या वडिलांनी बांधलेली.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये आमचे चार गाळे आहेत दुकानाचे, जे भाड्याने दिलेले आहेत.
दुकानात चार.
हा, भाड्याने दिलेले आहेत.
हां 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 हां.
तर त्याचं महिन्याला 60,000 भाडं येतं अंदाजे.
बरं. आणि किती भावंडं तुम्ही?
मी आणि माझा भाऊ, आम्ही दोघंच.
बरं.
हा.
म्हणजे त्याला पगार किती आहे तिकडे?
18,000.
18,000. आणि हे भाडं?
भाडं 60,000.
60,000. ओके, ठीक आहे. बरं, आता ठीक आहे, चालेल. आणि आई वडील आहेत?
आई नाहीये, आई 2 वर्षांपूर्वी वारली आहे.
हां हां हां.
वडील आहेत फक्त.
वडील आहेत, बरं.
हा.
तुम्ही मोठे आहे का?
नाही, मी लहान आहे त्याच्यापेक्षा.
हां हां.
पण माझं लग्न झालंय, म्हणजे माझ्या लग्नाला आता 7 वर्ष झाली.
बरं बरं. हां हां हां.
मला ठाण्याला दिलेलं आहे. म्हणजे माझं सासर पण सातारा जिल्ह्यातलंच आहे, पण सगळे पहिल्यापासून ठाण्यातच राहतात, त्यामुळे मग आम्ही इथेच आहे राहायला.
हां हां. बरं बरं बरं.
हा, मी डॉक्टर आहे, मी डेंटिस्ट आहे.
हो. होय का? अरे वा वा.
हो, मी आणि माझे मिस्टर दोघं पण.
हां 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 हां. ठीक आहे, चालेल.
हा.
आणि काय सांगायचं आहे का? मुलगी कशी असावी?
आम्हाला कसं आहे, जास्त शिक्षण नसेल तरी चालेल, पण व्यवस्थित म्हणजे घरातलं सांभाळता आलं पाहिजे. कारण कसं आहे, माझी आई नाहीये, त्यामुळे मग म्हणजे घरात तिलाच बघावं लागेल.
बरोबर बरं बरं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बाकी आमची जास्त काही अपेक्षा नाहीये.
हं,
फक्त तिने व्यवस्थित म्हणजे सांभाळून घ्यावं. काय घरी फक्त माझे वडील आहेत आणि भाऊ आहे, दोघंच आहेत.
हो हो. बरोबर बरोबर.
हां.
ठीक आहे. आता मग हा हा मुलगा ह्याला असतो, नोकरीला असतो. मग ते दुकान गाळे वगैरे कोण मॅनेज करतं? वडील?
वडीलच मॅनेज करतात पहिल्यापासून.
बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हां.
चालेल. ठीक आहे, चालेल. आणि आणि काय सांगायचं आहे का?
नाही, तेवढंच.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हां.
मित्रांनो, हे बघा, हे जे व्यक्ती आहे, त्या आता जी मुलाची बहीण बोलत होती मुलाविषयी, मी जास्त लांबवत नाही. मी पुन्हा म्हणजे पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जेणेकरून तुम्हाला कळतील असे, पण जास्त लांबवत नाही. वेल सेटल फॅमिली आहे. आर्थिक कुठलाही इश्यू नाही आहे, त्याच्यामुळे भांडणतंटा होण्याचा काय चान्सेस नाही आहे. तर त्याच्यामुळे कसं, जर कुठलीही मुलगी असेल यांना सुटेबल अशी, तर ती सुचवायची आहे किंवा एखादी मुलगी बघत असेल हा व्हिडिओ, तर त्या मुलीने आपल्या नातेवाईकांना सांगायला हरकत नाही आहे. चांगली पार्टी आहे, तुम्ही जाऊन चेक जे काय आहे ते वस्तुस्थिती चेक करू शकता. आणि मुलाची बहीण स्वतः डेंटिस्ट आहे, त्याच्यामुळे कसं घराणं पण सुशिक्षित, शिक्षणानुसार कळतं आहे आणि वेल सेटल फॅमिली आहे एकदम. त्याच्यामुळे कसं सातारामधील एखादी मुलगी म्हणा किंवा आजूबाजूच्या शहरातली मुलगी म्हणा, ती त्यांना मॅच होऊ शकते. तर तुम्ही जाऊन चौकशी करा तिथे आणि चौकशी करणं हा आपलं काम आहे, कारण शेवटी कसं बरेच प्रकार घडत आहेत आजूबाजूला, त्यामुळे चौकशी करा. कारण लाईफ आणि दुसरी गोष्ट चर्चा करा सगळ्यात महत्त्वाची पुढच्या भविष्याबद्दल, कारण ते खूप गरजेचं आहे. कारण आपण चर्चा न करता डायरेक्ट आपल्याला आपण जोडीदार आपण निवडतो, ते चुकीचं आहे. तसं करू नका, कारण आपलं लाईफ महत्त्वाचं आहे. भविष्यात खूप काही अडचणी येत असतात. आपण म्हणजे लगेच निर्णय घ्यायचा नसतो. त्यामुळे कसं भविष्यातला विचार करून तुम्ही निर्णय घ्या. पुढे कुठलं प्लॅन असेल तुमचं किंवा काय असेल चर्चा करा. किंवा कुठलं पूर्वी काही म्हणजे प्रकरणं असतील तुमची काय, म्हणजे प्रेम प्रकरणं म्हणा किंवा काय, याविषयी पण चर्चा करा. कारण कसं आज पिढी काय दबावाखाली काय करते की आईवडील दबाव आणतात मुलीवरती आणि मग मुलीला लग्न करावं लागतं. तर तसं काही करू नका. जे काय ते सांगून सगळं करा आणि म्हणजे पुढे काही अडचण येणार नाही. आणि जर काय मागचं असेल तर तिथल्या तिथे ठेवा आणि ते पुढे जा. हे पण सांगतो सर्वांना. आणि मित्रांनो, संदेश जास्तीत जास्त शेअर करा, कारण कसं ॲक्च्युअल लग्न आता दुर्मिळ होत चालली आहे. खूप म्हणजे जोड्या जुळत नाही आहेत. तर ह्या जोड्या जुळवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो आहे. तर जास्तीत जास्त शेअर केला तर ते निदान भरपूर आम्ही काम जे काय आमचं चालू आहे ते आम्ही तसंच चालू ठेवू शकतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो सातारामध्ये शेअर करा आधी मेन, कारण कसं जेणेकरून तिथल्या कल्चरची मुलगी त्यांना मिळेल आणि मुलाला आई नाही आहे, त्याच्यामुळे कसं तिचं स्वागत चांगलं होईल तिथे. कारण कारण ती कुटुंबाची मालकीण तिथे म्हणून असणार तिथे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथली म्हणजे घरची जबाबदारी तिच्यावरतीच असणार. तर ती तर त्या मुलीसाठी मी शुभेच्छा पण देतो की अशा मुलीने स्वतः मुलाच्या बहिणीला कॉल करावा. आता मुलाची बहीण बोलवती आणि बहिणीचा नंबर मी आता डिस्प्लेवरती जो दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ताई, तुमचा नंबर सांगा.
99 75 12 86 30.
99 75 12 86 30. ठीक आहे, चालेल. धन्यवाद मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा, कारण लग्न पटपट जुळली पाहिजेत आणि यावर्षी सगळ्यांची लग्न मला जमवायची आहेत. जेवढी कामं घेतलेली आहेत ती सगळ्याची.